की पांगरीला एक वेगळं महत्व आहे की नात्र्यात आमच्या कुटुंबात जरी मुंडे साहेबाचा जन्म झाला तरी खऱ्या अर्थानं इथं समाधी मुंडे साहेबाची आहे, ज्याला नाव गोपीनाथ गड आहे. आणि त्या गोपीनाथ गडामधून अक्षयचं यू पी एस सी मध्ये सिलेक्शन होतं, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. देश लेवलची परीक्षा आहे. मी दिल्लीला दहा चक्रा मारल्या, मी दिल्लीचे यू पी एस सीचे क्लासेस बघितलेत. डॉक्टर आपले दिव्यकृती सर आहेत, त्यांच्या क्लासेसला गेलो मी. आऊद आहुजा सरकडे गेलो होतो. तुम्हाला माहीत नसल, आता त्याला माहिती आहे, आऊद आहुजा सर सहा महिन्याची जर यू पी एस सीची त्यांची जर कमाई क्लासेसची जर विचारली तर नव्वद करोडच्या पुढे ती क्लासेसची कमाई असेल. म्हणजे सरने आत्ताच सांगितलं की देशातल्या जेवढे राज्य आहेत त्या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यातला माणूस यू पी एस सीला जातो. माझ्या माहितीस्तव एवढे लाखो लोक परीक्षा देत असताना नऊशे साडे नऊशे लोक फक्त पास होतात. म्हणजे एवढी अवघड परीक्षा जगामध्ये ही परीक्षा कुठून आली आपल्याला माहीत पाहिजे, कारण ही आज आपल्या पांगरीसारख्या ठिकाणातून, गोपीनाथगड सारख्या ठिकाणातून आपल्यातला अतिशय कष्ट करेन. आपण युट्यूबवर जर बघितलं तर त्यांना आता जर प्रयागराजची मुलगी शक्ती दुबे नावाची मुलगी देशात पहिली आलेली आहे आणि त्या तिचा तर चौथा ॲटम आहे, जवळजवळ चौथा ॲटम मध्ये ती पहिली आली, पाचवा ना, पाचव्या ॲटम मध्ये पहिली आली. म्हणजे देशातल्या प्रत्येक भागातून माणूस तिथं जातो. आणि श्रीनिवासनं आत्ता तिची पा अक्षयची पार्श्वभूमी सांगितली. एवढ्या खडतर याच्यातून डॉक्टर तर कुणी होतील, इंजिनियर कुणी होतील, बिझनेसमॅन होतील, हजारो रुपये कुणी कमवतील, पण U P S C selection होणं हे त्याला तर रक्तातच लागतं आणि जिद्दीतच लागतं. एवढा मोठा अभिमान आहे. मागच्या वेळेस या गावामध्ये इथंच मंदिरावर सगळ्या गावकऱ्याच्या वतीने दिवाळीमध्ये सगळ्या भूमिपुत्राचा सत्कार आपण घेतला. आपली ही भूमी त्याच मंदिरामध्ये आज आपण भारतातल्या सगळ्यात मोठ्या परीक्षेच्या एक यू पी एस सी टॉपरचा आपण सत्कार घेतो. ही आपल्यासाठी नाही, आपल्या जिल्ह्यासाठी नाही, तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपण आज जर दोन दिवसापासून सगळ्या टीव्ही जर बघितल्या तर टीव्हीवर फक्त यू पी एस सी स्टुडंटची चर्चा आहे. नीटची डॉक्टरची परीक्षा बघितली तर सोळा सतरा लाख लोक बसले जातात, तरी डॉक्टरला प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात डॉक्टर ऐंशी ऐंशी हजार एका महाराष्ट्रात डॉक्टर आहेत. पण यू पी एस सी मध्ये देशामधून नऊशे साडे नऊशे फक्त विद्यार्थी पास होतात. आणि अक्षयची आता सरनी सांगितलं, मला वाटतंय फुलचंद भाऊला तर एवढा आनंद झाला असेल की भगवान बाबा विद्यालयाचा विद्यार्थी यू पी एस सी कडे जातो. म्हणजे इथं शाळेतून पांगरीतून एवढ्या मोठ्या याच्यातून डायरेक्ट यू पी एस सी मध्ये जाणं ही काही जोक नाही. मी फक्त एवढंच सांगल की निश्चित अक्षय, तू ही परीक्षा पास झालास आणि आपल्या गावकऱ्याच्या अपेक्षा असतात, आमच्या अपेक्षा आहेत. निश्चित आज एक लोकल सर्व्हिसेस असतील, सिव्हिल सर्जन असतील, अधिकारी असेल, डॉक्टर असतील, राजकारणी, ह्या फील्ड बदनाम होत चाललेल्या आहेत की आज आपल्याला ह्याच्यामध्ये एक इमानदारीचं पाऊल, ज्या परीक्षेमध्ये आपण पास झालोत, गोरगरिबासाठी आपण काही करता आलं पाहिजे, आपल्या गावातला पुढचा विद्यार्थी यू पी एस सीला कसा गेला पाहिजे ह्याचाही आपण अभ्यास केला पाहिजे. ज्यावेळेस आपण एखादा सत्कार आपल्या या भूमीचा घेतो त्यावेळेस आपली जिम्मेदारी वाढते. नुसता आपण सत्कार घेतला, आज आपण यू पी एस सी झालो, आप मी माझ्या फॅमिली पुरता झालो, आई वडिलापुरता, बायको पुरता, घरापुरता झालो, तर आमच्या मते त्या यू पी एस सीचा काही उपयोग नाही. यू पी एस सी ही भारतातल्या गोरगरीब देशासाठी आणि लोकांसाठी ही परीक्षा आहे. तुमचा उपयोग गोरगरिबासाठी झाला. अनेक अधिकारी आहेत की ज्यांना अधिकारी झाले की ज्याला गाव माहीत नसतं, रिटायर झाल्यानंतर गावाच्या पाराकडे येतात. पण आमची अपेक्षा आहे ह्या भागात, ह्या भूमीत, ह्या गावात तू जन्माला आलास, तुझा खऱ्या अर्थानं गोरगरिबासाठी फायदा झाला पाहिजे. ज्याला कुणी वाली नाही, ज्याच्याकडे कुणी बघण्याची ताकद नाही, त्या माध्यमातून तुझी डिग्री अशी आहे की तू एका जिल्ह्याला नाही, एका भागाला नाही, एका गावाला तू एका उंचीवर नेऊ शकतोस. एवढी मोठी तुझी आज परीक्षा तू पास झाली आहेस. एवढ्याच मी तुझ्याकडून अपेक्षा आहेत की या परीक्षेमध्ये तू आत्ता जसा सत्कार तुझा झालाय, आमची सगळ्याची गावकऱ्याच्या वतीने एक अपेक्षा आहे की देशामध्ये यू पी एस सीच्या अधिकाऱ्यामध्ये कलेक्टर असतील, I R S असतील, त्यामध्ये सुद्धा पाच दहा वर्षात तुझं नाव राज्यात देशामध्ये गाजलं पाहिजे, एवढी तुझ्याकडून अपेक्षा करतो. इथंच थांबवतो. सगळ्या गावकऱ्यांनी मला एक चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं, विशेषतः ॲडव्होकेट श्रीनिवास मुंडेंची एवढी तळमळ, मी इतक्या बाहेर होतो, ते म्हणले पाच मिनिटं तरी येऊन जा, उशीर झाला तरी. सगळ्याचं मी आभार व्यक्त करतो आणि तुला भावी आयुष्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की तू एक चांगला अधिकारी देशासाठी व्हावा या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.